यांच्या विरोधामध्ये लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाणे आक्रमक झालेत. जरांगेंना समर्थन देणाऱ्या आमदार आणि खासदारांनी भूमिका जाहीर करावी असं हाकेंनी म्हटलंय. तर मनोज जरांगे यांच्या मागणीला आमचा विरोध आहे असं मंगेश ससाणे यांनी म्हटलंय.
जे आमदार आणि जे खासदार, परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला, सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, ते माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी, तो पापडे आमदार कोण?
विवेक पंडित,
विजय पंडित, बंडू जाधव, अंबादास दानवे,
निलेश लंके, निलेश निलेश लंके,
आष्टीकर, ओमराजे निंबाळकर, निलेश लंके.
निलेश लंके.
तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा, नाहीतर या आमदार खासदारावरती ओबीसी बांधव त्यांच्यावरती बहिष्कार घालतील.
बहिष्कार टाकणार.
नाही, आमचं आरक्षण टिकवणं.
जरांगेच्या जरांगेच्या बेकायदेशीर मागणीला बळी पडून, दबावाला बळी पडून सरकारने ओबीसीच्या विरोधात निर्णय घेऊ नये असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.